अहो ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. अहो रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, ही चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. अन मग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून चालली. महिला मंडळ, महिला मंडळ, तुमच्यासाठी इकडं बरं का. अगं तिची आई रडती पदराला धरून, रडती ना, रडती ना. ज्या वेळेस तिचं लग्न होतं त्यावेळेस रडती ना आई. अगं तिची आई रडती पदराला धरून आणि म्हणती काय, माझी हरण चालली आज कळप सोडून, हरण चालली आज कळप सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आता बाप कसा रडतो बघा. बापाचं समजून येत नाही, पण बाप, तिचा बाप रडतो मंडप धरून, हा बाप रडतो बाप रडतो, बाप रडतो. कसा रडतो? अगं तिचा बाप रडतो मंडप धरून, म्हणतो काय? माझ्या हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हे हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. भावाचं आणि वहिनीचं नातं कसं असतं? त्यांचं बिलकुल पटत नसतं. काही भावांचं बहिणीचं पटत नसतं. काही भाऊ बहीण लय प्रेमाने राहतात आणि जे राहत नाहीत त्यांचं कसं असतं? तिचा भाऊ रडतो गळ्यात पडून, अगं तिचा भाऊ रडतो, शेवटचा दिवस भावाचा रडायचा, गळ्यात पडून, आणि म्हणतो काय? माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. शेवटी काय असतं? जिथं जमतं, जिथं होतं लग्न तिथंच होतं. म्हणून काय म्हणायचं? अहो ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली. माहेरकडचे काय म्हणतात? आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आणि मग ज्या वेळेस ती माहेरवरून सासरकडे जाते, त्यावेळेस ती काय सांगते तिकडून? अगं सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
आणि मग ती गेल्याच्या नंतर फोन करती, आई, दादा, हे सगळं तिकडल्यासारखंच आहे. म्हणून सांगती काय, सासू माझी आई परी, सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी, सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. बघती माझ्या जीवा भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. अगं सुखी हाय मी माझ्या गावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.